डॉ.ऋचा सूरज रुपनर यांनी सांगोला येथील निवासस्थानी गुरुवार दिनांक 6 जून रोजी आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली होती. डॉक्टर रुचा यांच्या आत्महत्येमुळे पंढरपूरच्या वैद्यकीय क्षेत्रात देखील हळहळ व्यक्त केली जात आहे. डॉक्टर रुचा सूरज रुपनर यांचा शारीरिक आणि मानसिक छळ होत होता. तसेच डॉक्टर सूरज रुपनर यांच्याकडून डॉक्टर रुचा रुपनर यांच्या नावावरील प्लॉटवर कर्ज काढण्यासाठी दबाव आणत होता, अशी फिर्याद मयत डॉक्टर रुचा हिच्या भावाने सांगोला पोलीस ठाण्यात दिली आहे. तर आरोपी सूरज रुपनर यास सांगोला पोलिसांनी अजूनही अटक केली नाही, याबाबत संताप व्यक्त केला जात आहे. फिर्यादी ऋषी संजय पाटील आणि त्यांचे कुटुंबीय वरिष्ठ पातळीवर दाद मागणार असल्याचे समजते. तर काल पंढरपुरात इंडियन मेडिकल असोसिएशनकडून डॉक्टर रुचा पाटील रुपनर यांच्या आत्महत्येप्रकरणी पोलिसांनी आरोपीस तातडीने अटक करावी अशी मागणी करण्यात आल्याची माहिती पंढरपूर IMAचे अध्यक्ष डॉक्टर सुनील कारंडे यांनी दिली आहे. तर 24 तासात आरोपीला अटक न केल्यास बंद पाळून रस्त्यावर उतरू असा इशाराही यावेळी दिला आहे.
मी doctor Sunil Karande, IMA president, Pandharpur. Doctor Rucha Patil Rupnar हिचा मृत्यू 6/6/24 रोजी सकाळी साधारण 5:30च्या दरम्यान झाला. आम्हाला बातमी कळल्यानंतर अतिशय आम्ही शॉकमध्ये गेलो सगळं डॉक्टर लोक इथून. आणि त्यांना नंतर पुढं इन कॅमेरा PMसाठी सोलापूरला घेऊन जाण्यात आलं, PM करून आणलं आणि तोपर्यंत काही गुन्हा काय पोलीस स्टेशननी सांगोलच्या नोंद केला नाही. नंतर 2 दिवसांनी 8 तारखेला गुन्हा दाखल केला, परंतु अजून पण आरोपीला अटक केलेली नाही. ते आत्महत्येस का प्रवृत्त झालं याचा पोलीस स्टेशनमधून कडक आणि चांगला पारदर्शक असा शोध व्हावा आणि आरोपीस कडकात कडक कारवाई करण्यात यावी अशी सर्व आमच्या IMA संघटनेची इच्छा आहे. आणि जर काय ते करण्यात आलं नाही तर आम्ही निश्चितच पाटील कुटुंबियाला मदत म्हणून याचा शोध घेण्यासाठी आणि आमच्या डॉक्टरांना न्याय मिळण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू, संघटित राहून आम्ही बंद पाळू. जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या कारवाईतनं मागं हटणार नाही याची ग्वाही देतो आम्ही. धन्यवाद.